नमस्कार मंडळी घरच्या पालेभाजीपासून काहीतरी चटकदार रेसिपी तुम्हाला दाखवायची असं मी ठरवलं होतं तर आज आमच्या परस्थानातला एकदम फ्रेश असा लालमाठ मला मिळाला आहे आणि त्या लालमाठाच्या आज खमंग कुरकुरीत अशा वड्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे चला सुरुवात करूया लालमाठाच्या वड्या करण्यासाठी इथे मी हा लालमाठ घेतला आहे स्वच्छ धुवून चिरून बारीक चिरून घेतला साधारण एक जुडी आहे तर हा आपण ह्याच्यात काढून घेऊया इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे साधारण एक मोठा चमचा भर आहे ती आपण घालूया इथे मी घेतलाय ओवा यातला एक साधारण चिमूटभर मी ओवा घेणार आहे आणि थोडासा हातावरती क्रश करून ह्यामध्ये घालणार आहे आणि तसंच इथे थोडस जिरं घेतलंय ते पण आपण हातावरती क्रश करून ह्यामध्ये घालूया यामुळे ह्याचा फ्लेवर वाढतो आता मी यामध्ये आहे हळद एक छोटा चमचा भरून जवळजवळ हळद घातली त्यानंतर लाल तिखट तुम्हाला तिथपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालायचे इथे तुम्ही हिरवी मिरची सुद्धा यामध्ये वापरू शकता मी एकच काहीतरी वापरतो लाल तिखट किंवा हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दोन्ही घालू शकता इथे हे जे मी तिखट आहे हे रंगाचं तिखट आहे त्यामुळे मी थोडंसं जास्त आहे इथे मी एक छोटी वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलंय ते मी यामध्ये घालणार आहे त्यानंतर मी इथे दोन मोठे चमचे भरून पांढरे तीळ घेतले हे तीळ आपण यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आपण ह्याच्यात घेतले दोन मोठे भरून डाळीचं पीठ ते आपण घालूया सगळं पीठ मी एकदम घालणार नाहीये थोडं थोडं घालायचं आहे आपण हे मिक्स करून मळणार आहोत आणि जशी आवश्यकता वाटेल तसं थोडं थोडं पीठ आपण ह्याच्यात ऍड करणार आहोत आता हे सगळे इंग्रेडियंट्स आपण छान मिक्स करून घेऊया इथे आपलं सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स झाले आता हे जे राहिलेलं पीठ आहे ते आपण घालूया तुम्हाला किती वड्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही पीठ ऍड आता थोडा थोडा पाण्याचा हप्ता मारून आपल्याला हे चांगलं घट्ट असं भिजवून घ्यायचंय हे आपलं पीठ इथे मळून झालंय आता मी त्याला थोडंसं तेल घेणार आहे हातावरती आणि छान परत एकदा मळून घेणार आहे साधारण एक चमचाभर मी तेल घेतलंय आपलं पीठ इथे झालंय आता आपण स्टीमरची तयारी करूया इथे मी स्टीमर मध्ये पाणी ठेवलं आहे उकळायला हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे तोवर आपण हे जे पीठ भिजवलंय त्याचे आपण उंडे करून घेऊया इथे आपण स्टीमर तापत ठेवलाय त्याच्यामध्ये मी पाणी घातलं आणि हे पाणी आपल्याला छान उकळवून घ्यायचे आहे तर आपलं पाणी उकळत आहे तोवर आपण हे जे पीठ भिजवून ठेवलं त्याचे आपण उंडे करून घेऊया त्याच्यासाठी मी इथे ही स्टीमरची जाळी घेतली आहे त्याला आपण थोडस तेलाचा हात लावून घेणार आहोत आता मी इथे दोन्ही हातांना थोडंसं तेल लावून घेतो म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि ह्या पिठातला साधारण मोठा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि याचा आपण उंडा तयार करून घेणार आहोत आणि आता हा तयार केलेला उंडा आपण ह्या स्टीमरच्या जाळीमध्ये ठेवूया इथे मी हे चारही उंडे तयार करून घेतले आणि आपल्या सिमर मधलं पाणी आता उकळलंय तर मी झाकण काढून घेतो आता ही जी स्टीमरची जाळी आहे ती आपण यामध्ये लावूया आणि आता हे जे आपले उंडे आहेत त्यांना एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे तर मी स्टीमरचं झाकण लावतो परत आणि एक दहा ते पंधरा मिनिटं छान आपण ह्याला वाफवून घेऊया इथे एक दहा ते पंधरा मिनिटं झाली मी झाकण काढून घेतो याच तुम्ही बघू शकता एकदम छान वाफ आले याला तुम्ही इथे बघू शकता हे जे आपले उंडे आहेत हे आता छान शिजलेत ह्याचा रंग हलका बदललाय आणि थोडेसे हे फुललेत चांगले आता हे आपलं झालेत मी गॅस बंद करतो हे आपण काढून घेऊया आणि एक पाच ते दहा मिनिटं ह्याला आपण गार करून घेणार आहोत इथे आपले हे उंडे मी आता काढून घेतलेत हे आता आपण एक पाच ते दहा मिनिटं गार करून घेऊया ह्यातली वाफ जिरली पाहिजे हे गरम असताना कापता येणार नाहीत आपल्याला ना ना थोडे गार झाले कोमट झाले की मग आपण ह्याच्या वड्या कापूया आपले हे उंडे आता हलकेसे गार झाले खूप जास्त गार नाही झालेले पण हलकेसे झाले आणि हे तळण्यासाठी मी एकीकडे आता तेल तापत ठेवले तुम्ही हे असे स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता तुमच्या मनात की एक जेव्हा तुम्ही हे फ्रीजरला ठेवले समजा तर थोडा वेळ आधी काढून घेऊन नंतर तुम्ही ह्याच्या वड्या करू शकता तर आत्ता मी मला जेवढे लागणार आहेत तेवढा आपण काढणार आहोत तर ह्यातला मी एक उंडा घेतलाय आणि ह्याच्या आपण वड्या कापून घेणार आहोत खूप जास्त जाड कापायचे नाहीत आणि अगदी पातळही आपण कापायची नाहीये एकसारख्या आपण वड्या का कापणार इथे आपल्या वड्या सगळ्या मी कापून घेतल्यात तुम्ही बघू शकता साधारण एक साईज मी सगळ्या कापल्यात एकीकडे आपलं तेलही तापलंय आता ह्या वड्या आपण खमंग तळून घेणार आहोत आता या वड्या आपल्याला छान खरपूस खमंग होईपर्यंत तळून आहेत वडी सोडल्या सोडल्या लगेच याला हलवायचं नाहीये थोड्याशा त्या सेट झाल्या की मग आपण ह्या पलटणार आहोत बंद ठेव ह्या वड्यानं आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे तुम्ही ते बघू शकता आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्यांना छान गोल्डन कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन आता आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया तुम्ही आवाज ऐकू शकता किती छान क्रिस्पी कुरकुरीत झाल्यात त्या आता अशाच आपण सगळ्या वड्या तळून घेऊया आपल्या वड्या इथे तयार आहेत आता आपण ते काढून घेऊ